रॉयल्टी बंद असून देखील वाळू माफिया यांच्याकडून उल्हास नदी पोखरली जात असताना चक्क महसूल खात्याचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. कर्जत तालुक्यातून वाहणाऱ्या उल्हास नदीचे लचके काढण्याचे काम रेती उत्पादक यांच्याकडून सुरू आहे. सध्या कर्जत तालुक्यात जागोजागी रेती माफिया यांच्याकडून उल्हास तसेच पोसरी नदीमध्ये उत्खनन सुरू आहे. शासनाने रेती उत्खनन करण्यासाठी स्वामित्व शुल्क बंद केले आहे आणि त्यामुळे रेती उत्खनन अनधिकृतपणे केलं जात असून महसूल विभागाकडून त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. दरम्यान तालुक्यातील नद्या पोखरल्या जात असून हे काम महसूल खात्याच्या आशीर्वादाने सुरू आहे का, असा सवाल पर्यावरणप्रेमी यांच्याकडून उपस्थित केला जात आहे. कर्जत तालुक्यात रेती उत्खनन करण्याचे प्रमाण मोठे असून उल्हास नदी आणि पोसरी नदीमध्ये रेती उत्खनन दिवसाढवळ्या सुरू आहे. कर्जत तालुक्यात उल्हास नदीच्या पात्रात काढली जाणारी वाळू ही कोणत्याही प्रकारचे स्वामित्व शुल्क भरून काढली जात नाही आणि त्यामुळे अनधिकृतपणे वाळू उत्खनन केले जात असताना महसूल विभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. दुसरीकडे महसूल विभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने सर्व ठिकाणी वाळू उत्खनन हे राजकीय आशीर्वादाने आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या आदेशाने सुरू असल्याचे बोलले जात आहे. दिवसाढवळ्या रेती उत्पादक हे नद्या पोखरण्याचे काम करीत असून कर्जत तालुक्यात महसूल विभागाचे तलाठी 8-10 गावांसाठी नेमलेले आहेत आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी मंडल अधिकारी देखील ग्रामीण भागात असून अनधिकृतपणे तालुक्याच्या बहुसंख्य भागात माती आणि रेती उत्खनन सुरू आहे. महसूल अधिकारी रेती उत्खनन होत असताना मूग गिळून गप्प असल्याने मोठे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मात्र नदीमध्ये JCB मशीनचा वापर करून सुरू असलेले उत्खनन महसूल विभागाला दिसत नाही का, असा सवाल पर्यावरण प्रेमी यांच्याकडून उपस्थित केला जात आहे.